नमस्कार सर्वांना. बांधकाम कामगार विभाग, ज्याही लोकांनी बांधकाम कामगाराविषयी माहिती नसेल आणि त्याच्यामध्ये कोणकोणत्या योजना आहेत, तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. तर कामगार कल्याण विभाग, ज्याही लोकांनी आपल्या मुलांची शिष्यवृत्तीचा फॉर्म भरलेला असेल कामगार कल्याणामधून 2500 पासून तर 1 लाखापर्यंत तुमच्या मुलांच्या पात्रतेनुसार जेही तुम्ही शिक्षण घेताय त्यांच्यानुसार त्यांना शिष्यवृत्ती भेटत आहे. आणि कामगार कल्याणची वेगवेगळ्या अजून सुद्धा योजना आहेत, त्या योजनेची सगळी माहिती आज आपण तुम्हाला देणार आहे. तर कामगार कल्याणाच्या जेही लोकांची शिष्यवृत्तीचा फॉर्म भरलेला आहे त्यांनी त्यांची जी डेट आहे, तुम्हाला कामगार कल्याणची जिल्हास्तरीय डेट होती ती ती तालुकास्तरीय करायची आहे. आणि आता एक महिन्यानंतर म्हणजे पुढच्या महिन्यात लगेच तुमचा कामगार कल्याणाची जी शिष्यवृत्तीची आहे ती पडताळणीसाठी डेट भेटत आहे. त्याच्यामुळं लवकरात लवकर तुम्ही ती डेट चेंज करून घ्या. ज्यांच्याकडे तुम्ही फॉर्म भरला असाल त्यांच्याकडून लवकर ती डेट चेंज करून घ्या, म्हणजे तुमच्या पुढच्या महिन्यातच तुमची शिष्यवृत्तीचा जे पण तुम्ही फॉर्म भरलाय ते तुम्हाला रिन्यू करून तुम्हाला तिथं कामगार कल्याण ऑफिसला भेटेल. आता ज्या लोकांचं कामगार कल्याण विभागाला फॉर्म भरून 1 वर्ष झालेलं आहे, आता त्यांना त्यांचे रिन्यू करायचं आहे, तर तुम्हाला रिन्यू पण तुम्हाला कॉन्ट्रॅक्टदाराचा सही शिक्का आणि ग्रामसेवकाचा सही शिक्का आणायचा आहे आणि तशीच आता ऑनलाईन करायचा आहे. ऑनलाईन केल्यानंतर तो फॉर्म तालुका कामगार कल्याण विभागाला जाईल आणि तिथं तुमची पडताळणी होईल आणि तुमचा फॉर्म परत रिन्यू करता येईल. तुमचा फॉर्म रिन्यू कसा करायचा, कोणता फॉर्म असतो तो मी इथं दाखवतो, तुम्हाला दिसत असेल. हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे आणि याच्यानंतर तुमचा फॉर्म रिन्यू होईल. तुमचा परत एकदा कामगार कल्याणची 1 वर्षाचा मुदत भेटेल तुम्हाला. आता दरवर्षी कामगार कल्याणच्या मुलांना ज्यांनी फॉर्म भरलेला आहे, ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, त्यांना दरवर्षी शिष्यवृत्ती भेटत असते. तुमच्या प्रत्येक वर्षाच्या मुलांच्या शिष्यवृत्तीसाठी अजून त्यासाठी ज्याही बहिणींच्या ज्यांच्या मुलींचं लग्न झालेलं आहे त्यांच्यासाठी पण कामगार कल्याणच्या मार्फत त्यांना निधी भेटतो. वेगवेगळ्या हॉस्पिटलच्या पण अशा भरपूर साऱ्या कामगार कल्याणच्या योजना आहेत. आता लोकांना प्रश्न पडत असेल की आम्ही कामगार कल्याणचा फॉर्म अप्रूव्ह सुद्धा झाला पण आम्हाला भांडे वगैरे भेटले नाही, हा पण लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे. तर भांडे हे कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून भेटत असतात आणि निवडणुकीच्या माध्यमातून भरपूर, निवडणुकीच्या आधी भरपूर साऱ्या प्रमाणात भांडे वाटप झालेले आहे. आता सध्या तरी कुठेही भांडे वाटपची प्रोसेस सुरू नाहीये. ज्याही लोकांना आधी भांडे वाटप झालं त्यांचं रक्त टेस्ट वगैरे सुरू आहे. अजून भांडे वाटप आता पुढील सुरू झालेलं नाही. जेव्हा पण भांडे वाटप सुरू होईल तुम्हाला कळवण्यात येईल. पण आता सध्या भांडे वाटप वगैरे, किट वाटप, पेटी वाटप सुरू नाहीये. आता सध्या तुम्ही कामगार कल्याणचा फॉर्म जर तुमचा अप्रूव्ह झाला असेल तर तुम्ही तो फॉर्म तुमच्या शिष्यवृत्तीसाठी, मुलांच्या शिष्यवृत्तीसाठी अनेक बाकीच्या योजना असेल, घरकुल योजना असेल, हेल्थ केअर योजना असेल, शैक्षणिक योजना असेल, अजून तुमच्या ज्या काही योजना आहेत भरपूर साऱ्या त्याच्यामध्ये त्यांचा लाभ घ्यायचा असेल तर ते लाभ घेऊ शकता. जर कोणाला कामगार कल्याणचा नवीन फॉर्म भरायचा असेल तर तो सुद्धा सुरू आहे, तो सुद्धा तुम्ही भरू शकता. तुमचा फॉर्म रिन्यू करू शकता. तुमच्या शैक्षणिक जे मुलांची शिष्यवृत्ती भरलेली आहे त्याची डेट चेंज करू शकता. तर एवढे तातडीने जे काम आहे ते लवकरात लवकर तुम्ही करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कामगार कल्याणचा तुम्हाला भांडे पेटी जरी भेटली नसेल पण मुलांच्या शिष्यवृत्तीसाठी याचा नक्की तुम्हाला फायदा होईल. ज्यांचे मुलं शिकत आहे त्यांना नक्कीच याचा फायदा घ्या. तुमचा मुलगा पहिलीत असो किंवा दहावीत असो, बारावीत असो, ग्रॅज्युएशन असो, BSc, MSc, BBS, कुठल्याही पदवी कुठल्याही शाखेत करत असेल तरी तुम्ही याचा लाभ करू शकतात. याच्यासाठी शिष्यवृत्तीसाठी तुम्हाला तुमच्या शाळेचं बोनाफाईड लागतं, मुलांचा ID card, ration card मध्ये मुलांचं नाव पाहिजे, मुलांचं आधार कार्ड पाहिजे, अशा हे सगळे डॉक्युमेंट असेल तर तुम्ही त्या मुलांची शिष्यवृत्तीचा फॉर्म भरू शकता. तुमच्या ज्याही शाळेत मुलं शिकत आहेत तिथून तुमच्या मुलांचं आयडेंटिटी कार्ड घ्या, बोनाफाईड घ्या त्यांच्याकडून आणि तुम्ही फॉर्म भरा. लवकरात लवकर ज्याही लोकांनी आतापर्यंत शिष्यवृत्तीचा फॉर्म भरला नसेल तर शिष्यवृत्तीचा फॉर्म भरून घ्या. MBBS साठी 1 लाख रुपयाची शिष्यवृत्ती कामगार कल्याणच्या मार्फत भेटत आहे. ज्यांचं म्हणजे जे इंजिनिअरिंग करत आहे त्या मुलांसाठी 60,000 रुपये शिष्यवृत्ती भेटत आहे. त्यानंतर ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएट करत आहे त्यांच्यासाठी 25,000 रुपये शिष्यवृत्ती आहे. जे ग्रॅज्युएशन करत आहे BSc, BCom, BA तर यांच्यासाठी 20,000 रुपये शिष्यवृत्ती आहे. जे मुलांची 10वी झालेली आहे त्यांच्यासाठी 10,000 रुपये शिष्यवृत्ती आहे. पहिली ते सातवीसाठी 5,000 रुपये, पहिली ते सातवीसाठी 2,500 रुपये शिष्यवृत्ती आहे. सातवी ते दहावीसाठी 5,000 रुपये शिष्यवृत्ती आहे. तर अशी वेगवेगळ्या शिष्यवृत्तीची कॅटेगरी आहे. लवकरात लवकर तुम्ही तुमच्या पाल्याची शिष्यवृत्तीचा फॉर्म भरून, फॉर्म कसा भरायचा, काही अडचण असेल तर नक्की कमेंट करा, आपण तुम्हाला नक्की मार्गदर्शन मदत करू. तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्या पाल्याचा शिष्यवृत्तीचा फॉर्म भरा. अजून बऱ्याचशा त्याच्यामध्ये योजना आहेत, त्या योजनेचा कसा लाभ घ्यायचा त्याच्यासाठी नक्की संपर्क साधा, कमेंट करा, तुमची नक्की मदत केल्या जाईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त गरजूवंत लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.